Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
दुःख निवारणाचा मार्ग दाखविणे बुद्ध धर्माचे अंतिम ध्येय. भारताचे माजी कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सौ सविता आंबेडकर दिल्लीहून आज दिनांक तेरा नोव्हेंबर एक हजार नऊशे छप्पन्न रोजी दुपारी काठमांडू येथे जगातील बौद्ध धर्मीय लोकांच्या चौथ्या जागतिक परिषदेत भाग घेण्यासाठी आले. काठमांडू विमानतळावर उभयतांचे भव्य स्वागत करण्यात आले. नेपाळ सरकारतर्फे चीफ ऑफ प्रोटोकॉल भिक्षू आनंद कौशल्यायन, विविध संस्थांचे प्रतिनिधी, स्वयंसेवक तसेच स्त्री पुरुषांचा मोठा जमाव त्यांच्या स्वागताकरिता हजर होता. डॉक्टर आंबेडकर पतीपत्नी विमानातून खाली उतरताच आंबेडकर जिंदाबाद अशा गगनभेदी घोषणांनी तेथील वातावरण दुमदुमून गेले होते. तशाच घोषणा करीत त्यांना मिरवणुकीने नेपाळ सरकारच्या शीतल महालात पोहोचविण्यात आले. नेपाळ सरकारचे खास पाहुणे म्हणून ते तेथे राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रकृती चांगली असून त्यांना नेपाळी हवामान चांगलेच मानवले असे दिसते. काठमांडूतील अस्पृश्य समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांनी तसेच महिला संघटनेच्या मुख्यांनी आज रात्री डॉक्टर आंबेडकरांची भेट घेऊन नेपाळातील अस्पृश्यांच्या परिस्थितीची त्यांना माहिती सांगितली. जगातील बौद्ध धर्मीय लोकांची चौथी जागतिक परिषद दि. पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. या परिषदेस हजर राहण्यासाठी जगातील निरनिराळ्या देशातून बौद्ध भिक्खू, भिक्खुणी, प्रतिनिधी, खास आमंत्रणावरून बोलविलेल्या प्रमुख व्यक्ती, ऑब्झर्व्हर्स इत्यादी मिळून सहाशे पंचवीस लोकांना आमंत्रणे पाठविण्यात आली आहे. ही परिषद धर्मोदय सभा, काठमांडू हिच्यावतीने घेण्यात आली असून तिचे अध्यक्ष महाथेरो अमृतानंद आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पती पत्नीला बौद्ध धर्माची धर्मदीक्षा नागपूरला देणारे कुशीनगरचे त्र्याऐंशी वर्षाचे महाथेरो भिक्खू चंद्रमणी आले असून त्यांच्या तिसऱ्या तुकडीत पाच लोक होते. तिचे नेतृत्व भिक्खू चंद्रमणी यांनीच केले होते. भिक्षू चंद्रमणीशिवाय भारतातून आलेल्या भिक्षुत वर्ध्याचे नागपूर भिक्षू भंत आनंद कौशल्यायन, अगरतला, त्रिपुरा, कलकत्ता, वेणुवन विहाराचे भिक्षू आर्यमित्रही आज विमानाने काठमांडूत दाखल झालेले आहे. पंडित राहुल सांकृत्यायन परिषदेसाठी आले होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेतली. यावेळी झालेल्या चर्चेची आठवण सांगताना ते लिहितात, नंबर एक हजार नऊशे छप्पन्न का वह दिन नहीं भूल सकता, जबकि नेपाल में डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने बड़े भावावेश में पर गंभीरता के साथ घोषित किया, दो वर्ष और जी जाऊं तो भारत में पांच करोड़ बौद्धों को दिखा दूंगा. हजार अफसोस की वह संकल्प पूरा नहीं हुआ. जागतिक बौद्धधर्मीय परिषदेच्या चौथ्या सभेमध्ये जगातील चौतीस राष्ट्रांनी भाग घेतला असून त्यात प्रामुख्याने Burma, Canada, Ceylon, China, Czechoslovakia, Estonia, Formosa, France, Germany, हाँगकाँग, Hungary, Bharat, Indonesia, Italy, Japan, Korea, Ladakh, Latvia, Laos, Malaya, Nepal, Pakistan, Penang, Philippines, Sweden, Sikkim, Singapore, Thailand, Tibet, United Kingdom, U S A, U S S R त्या त्या देशातील प्रतिनिधी, खास निमंत्रणाने बोलाविलेले पाहुणे, बुद्ध भिक्षू, बुद्ध भिक्षुणी, ऑब्झर्व्हर्स इत्यादी मिळून चारशे निमंत्रित परदेशीय प्रतिनिधी काठमांडूतील सभेच्या ठिकाणी उपस्थित होते. काठमांडूतील भव्य अशा तुडखेल ग्राउंडवर हा जागतिक चौथ्या बौद्धधर्मीय परिषदेचा मेळावा भरला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आज भारतीय पद्धतीचा पोशाख केला होता. उलंची आणि गळ्यापर्यंत बटन असलेला भारतीय पद्धतीचा त्याच रंगाचा कोट घातला होता आणि डोक्यावर बफ रंगाची नक्षीदार टोपी घातली होती. बौद्धधर्मीय लोकांची चौथी जागतिक परिषद यशस्वी होवो अशी सदिच्छा व्यक्त करणाऱ्या तीस देशांनी आणि संस्थांनी आपापले संदेश पाठविले होते. हे संदेश वाचून झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भाषण झाले. आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मी माझ्या देशातून किंवा संस्थेकडून तुम्हाला संदेश घेऊन आलो नाही. या देशामध्ये नेपाळात बुद्धाचा जन्म झाला, परंतु दोन हजार पाचशे वर्षानंतर बुद्ध धर्म नाहीसा झाला आहे. बुद्ध धर्माचा वृक्ष अद्याप आहे, त्याचा पाला सुकलेला आहे, परंतु त्याचे मूळ सुकलेले नाही.
त्याला पाणी घातले तर तो वृक्ष वाढेल अशी माझी खात्री आहे, म्हणून मी येथे संदेश आणला नाही. मी तुम्हाला संदेश आणला नाही, परंतु मी बौद्ध धर्म का स्वीकारला हे तुम्हाला सांगू इच्छितो. मी बौद्ध धर्म का स्वीकारला? कारण त्यात समता, बंधुभाव आणि स्वातंत्र्य आहे. इतर धर्मामध्ये ईश्वर आणि आत्मा यांचे शिवाय दुसरे काही नाही. मनुष्यमात्राच्या उन्नतीला ही जी तीन कारणे आहेत त्यांचा इतर धर्मामध्ये समावेश केलेला नाही. बौद्ध धर्माचे अधिष्ठान जगात दुःख आहे हया तत्वावर बसविलेले आहे, ईश्वर व आत्मा यांचेवर बसविलेले नाही. माणसे जगामध्ये दुःखी आहेत ह्या तत्वावर बसविलेले आहे. इतकेच नव्हे तर त्या दुःखाचे निवारण करणे व ते निवारण्याचा मार्ग दाखविणे हे धर्माचे अंतिम ध्येय आहे, असे भगवंताने सांगितले आहे. जो धर्म या कसाला, कसोटीला उतरणार नाही त्याला धर्म म्हणता येणार नाही, असे भगवंताने आपल्या पहिल्या सूत्रामध्ये धर्मचक्र प्रवर्तनामध्ये सांगितले आहे. असे कोणत्याच धर्मसंस्थापकाने सांगितले नाही. या कारणामुळे मी बौद्ध धर्म स्वीकारला आहे. दुःख निवारण्याकरिता प्रज्ञा पारमिता बुद्धाने सांगितली आहे. यानंतर नेपाळचे प्रा मिनिस्टर श्री टंका प्रसाद आचार्य यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करून भाषण केले. त्यानंतर गव्हर्नमेंट कमिटीचे चेअरमन आणि नेपाळ महाराजांचे प्रिन्सिपल प्रायव्हेट सेक्रेटरी श्री लोक दर्शन यांचे स्वागत करणारे भाषण झाले. त्यानंतर नेपाळचे राजेसाहेब वीर विक्रम सहदेव आणि भिक्षू चंद्रमणी यांची चेअरमन आणि धर्मशासक म्हणून नावे जाहीर झाली. त्यानंतर नेपाळच्या महाराजांचे भाषण झाले. त्यानंतर सभेच्या शेवटी महाथेरो भिक्षू चंद्रमणी यांचे भाषण झाले. शेवटी नेपाळच्या राजेसाहेबांनी सर्वांचे आभार मानले आणि नेपाळी राष्ट्रगीत वर वाजविल्यावर त्या दिवशीच्या सभेचा कार्यक्रम संपला.